पूरबाधित गावांतरिक बोटींचं वाटप करण्यात आलं. प्राथमिक आरोग्य केंद्रांना रुग्णवाहिका देण्यात आल्या. या जिल्ह्यात 500 67 स्मार्ट PHC या जिल्ह्यात आहेत. त्या सगळ्यांच्या आणि म्हणून हजारोंचे प्राण वाचले या देशामध्ये करोनामध्ये. त्यावेळी करावं लागलं. एकही प्रेती वाचलात लावता लोक उद्धवजींच्या चेहऱ्याच्या मागं ठामपणाने आज महाराष्ट्रात उभे. त्या उद्धव पोट भरले म्हणून थोड्या दिवसानं आमचा राष्ट्रवादी काँग्रेस देखील फोडण्याचा महाविकास आघाडीला मिळतोय. अनेक ठिकाणी फार चांगलं यश महाविकास, काही संबंध या निर्णयाशी नाही. शिवसेना, काँग्रेसने आणि शिवसेनेने जो निर्णय, ही जागा काही राष्ट्रवादीने मागितलेली नव्हती. पराभूत करण्याचं आपलं ध्येय हे एका कुणाच्या मना प्रभावित करून त्यांनी सोडलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांच्याही या मतदारसंघात अनेक ठिकाणी जाहीर सभा व्हाव्यात आणि ते त्यासाठी वेळ देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.